नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक रहस्यकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे देशभक्त काळापहाड. या कथेचा पुढील भाग सहावा. रोहित भट आपल्या दुकानात काही काम करत होता आणि गिराईक त्याच्यासमोर येऊन उभं राहिलं. मला गुन्हा आणि शिक्षा या नावाचं पुस्तक हवंय. ते माझ्याकडे आहे, पण भटानं बोलण्यास सुरुवात केली, पण दुसरा कर्कश आवाजात मध्येच म्हणाला, मला त्या पुस्तकाची खास आवृत्ती हवी आहे. तुमच्या ते लक्षात आलं की नाही? आलं, माझ्याकडे ते पुस्तक आहे, पण मला हवी असलेली प्रत तुझ्याकडे आहे का? खुशालदासनं मध्येच विचारलं. नाही, पण मी ती तुम्हाला एकवीस दिवसात देऊ शकेन. मला त्या पुस्तकासंबंधीची माहिती लिहून दे. अस्वस्थ झालेल्या भटाला अखेरीस एक कागद सापडला आणि त्यानं त्या कागदावर आपला स्वतःचा पत्ता लिहिला. दुसऱ्यानं त्यावर काय लिहिलंय हे न पाहताच तो कागद खिशात टाकला. किती वाजता? खुशालदासाने विचारलं. त्याला काही महत्त्व नाही, म्हणजे तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्यावेळी. माझ्या म्हणण्याचा अर्थ असा की आज संध्याकाळी सात वाजता, खुशालदास म्हणाला आणि पाठ फिरवून तो दुकानातून बाहेर पडला. रोहित भटानं आपल्या खिशातून एक मळकट रुमाल काढून घामानं भिजलेलं कपाळ पुसलं. आतापर्यंतच्या त्याच्या सामान्य आयुष्यात तो प्रथमच इतका घाबरला होता आणि आपल्याला इतकी भीती का वाटावी हे त्याला समजत नव्हतं. टेबलावरील पुस्तकं सारखी रचताना त्याचा हात थरथर कापत होता. खुशालदासनं रोहित भटाच्या घराचे दार ठोठावले आणि त्याला लागलीच आत प्रवेश मिळाला. आपण बैठकीच्या खोलीत बसावे काय? आतल्या दाराकडे बोट दाखवत भटाने विचारलं आणि पाहुण्याने मान डोलावली. आपण कुठेही बसलो तरी चालेल. मी तुझ्यावर एक कामगिरी सोपवणार आहे. बैठकीच्या खोलीत बसल्यानंतर खुशालदासने विचारलं, तू बारीकराव किंवा चंद्रवदन यांना ओळखतो का? पहिल्याला ओळखत नाही, दुसऱ्याचं नाव मात्र ओळखीचं वाटतंय. दुसरा लेखक आहे, खुशालदास म्हणाला. हां, आला लक्षात, रोहित भट उत्सुकतेने म्हणाला. पण तो अशा प्रकारच्या कथा लिहितो की ज्या मी वाचत नाही. एकदा तो आमच्या मासिक बैठकीला हजर होता. गेल्याच बैठकीला तो येथे आला होता. त्यानं काय केलं म्हणता? तो तो आमच्या बैठकीला हजर होता, भट कसेबसे म्हणाला. तो दुसरा माणूस आपल्याकडे अत्यंतिक तिरस्काराने पाहत आहे हे पाहून त्याची गाळण उडाली होती. त्यानं बऱ्याच परिश्रमानं सिगरेट पेटवली आणि नंतर विचारलं, तुम्हाला चंद्रवदनबद्दल काय म्हणायचंय?
त्याला आणि त्या बारीकरावाला ठार करायला हवाय, खुशालदासने अगदी सहज सांगितले. अरे देवा, रोहित भट हळूच म्हणाला. त्याच्या अंगावर शहारे आले होते आणि आपण काय बोलत आहोत हे त्याला समजत नव्हते. मला शक्य नाही. तुम्ही मला तसल्या भानगडीत मदत करायला सांगू नका. तुमच्या लक्षात आले असेल की मी तुला या विभागाचा प्रमुख म्हणून नेमण्यात आले आहे, खुशालदास रागाने म्हणाला. होय, पण आम्ही तसल्या प्रकारची माणसं नाही. आम्ही चर्चा करतो, वादविवाद करतो. आता तुम्ही प्रत्यक्ष हालचाल करा, खुशालदास म्हणाला. मला ते शक्य नाही, भट म्हणाला. खुशालदासनं शिवी हासडली. त्या माणसाचा हवा तो उपयोग करता येईल अशी त्याला कोणीतरी चुकीची माहिती दिली होती. आपण ठरवलेली योजना सोडावी का याबद्दल त्यानं विचार केला, पण नंतर त्यानं त्या माणसाच्या दुबळेपणाचा फायदा घेण्याचं ठरवलं. तू सत्यवानला फरारी होण्यास मदत केलीस त्यासंबंधीचा सर्व पुरावा आमच्याजवळ आहे, खुशालदास म्हणाला. मी फक्त त्याच्या प्रवासाची व्यवस्था केली होती, भट म्हणाला. आणि जर तू आम्हाला भाग पाडलेस तर आम्ही तो सर्व पुरावा येथील पोलिसांच्या स्वाधीन करण्यास मागे पुढे पाहणार नाही. पण काही झालं तरी मी कोणाचा खून करणार नाही. तुला स्वतःला त्या दोघांचा खून करावा लागणार नाही. पण तुम्ही तर तसे म्हणालात. तुला दोन सरबताच्या बाटल्या देण्यात येतील. त्यात तू दोन छोट्या बाटल्यातील मिश्रण मिसळवायचे. जर त्या सरबतामुळे ते दोघे मरण पावले तर कुठल्याही डॉक्टराला त्यांच्या मृत्यूचं कारण शोधून काढता येणार नाही आणि त्यामुळे तुझ्याबद्दल कोणालाही संशय येणार नाही. पण पण भटला आणखीन काही बोलण्याचं धैर्य झालं नाही. त्या माणसाच्या जहरी डोळ्यांना तो अतिशय भीत होता. त्याला आजारी झाल्यासारखं वाटत होतं. त्याच्या कृत्याच्या परिणामापेक्षाही त्याला त्यांची भीती अधिक वाटत होती आणि त्यामुळेच तो त्यांचं काम करायला तयार होता. पण आता त्याला स्वतःला काही धोका नाही असंही सांगण्यात आलं होतं. पण मनातून तो कमालीचा अस्वस्थ झाला होता. दोन माणसांच्या मृत्यूला तो कारणीभूत होणार होता. तीन दिवसानंतर बाबाजीनं त्या सकाळचं टपाल आणून ते त्यांच्या जेवणाच्या खोलीतील टेबलावर ठेवले. चंद्रवदन फार उशिरा उठत असे. त्यानं त्याचवेळी आपल्या नाहेरीची सुरुवात केली होती. मालक, दोन पार्सल आहेत, तीन पत्र आहेत आणि त्यातील एक तुमच्या प्रकाशकाचं आहे, बाबाजीनं मालकाला माहिती दिली. आपल्या मालकानं लिहायला घेतलेली कादंबरी लवकर पूर्ण व्हावी असं वाटत असल्यामुळे त्यानं मुद्दामहून प्रकाशकाच्या पत्राचा उल्लेख केला होता. तू ते प्रकाशकाचं पत्र केराच्या टोपलीत टाक, चंद्रवदन म्हणाला. पण बाबाजीनं ते पत्र मालकाच्या पुढ्यात ठेवलं आणि वाचल्याशिवाय आपली सुटका नाही ओळखून चंद्रवदनानं ते उघडलं आणि नंतर तो समाधानाने म्हणाला, माझ्या पुस्तकांना पॅलेस्टाईनमध्ये मागणी आली आहे आणि मी तिथे गेल्यास तेथले ज्यू माझा सत्कार करतील असं या पत्रात लिहिलंय.
माझ्या नव्या कादंबरीबद्दल मला काही विचारण्यात आलेलं नाही. बाबाजी निराश होऊन आतल्या खोलीत निघून गेला. चंद्रवदनाने बाकीची पत्र वाचली. नंतर पहिलं पार्सल उचललं. त्याच्या एका वाचकानं आपण लिहिलेल्या कादंबरीचे हस्तलिखित पाठवले होते आणि ते जरी चौदा प्रकाशकांकडून परत आले असले तरी चंद्रवदनाने वाचून काही सूचना केल्यास छापले जाईल असं त्या सोबतच्या पत्रात लिहिलं होतं. चंद्रवदनाने ते पार्सल तसंच परत पाठवण्यासाठी बाजूला ठेवलं आणि नंतर पत्र केराच्या टोपलीत टाकलं. नंतर त्यानं दुसरे पार्सल उचलले. त्या पार्सलात दोन सरबताच्या बाटल्या होत्या. रंगून येथील वार्ताहरांच्या संघटनेमार्फत त्याला ती भेट पाठवण्यात आली होती. त्याच्या रंगून येथील दोन दिवसाच्या वास्तव्याची आठवण म्हणून त्या अल्पभेटीचा स्वीकार करावा असं सोबतच्या पत्रात लिहिलं होतं. हो, अगदी जरूर, चंद्रवदन म्हणाला. ब्रेकफास्ट झाल्यानंतर त्यानं त्या दोन बाटल्या स्वयंपाकघरात नेल्या आणि बाबाजीला म्हणाला, या मला भेट म्हणून पाठवण्यात आल्यात, त्या फ्रीजमध्ये ठेव. कोणता पाहुणा आल्यानंतर त्या उघडायच्या ते मी नंतर ठरवीन. खुशालदास एका इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील डावीकडच्या खिडकीकडे पाहत होता. त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या माणसानं हळूच विचारलं, तो पांढरा पडदा लावलाय तीच ती जागा ना? हो, तीच. आणि पहारेकऱ्याचं काय? त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी पहारेकरी नसतो हे मी तुला आधी सांगितलेलं आहे, खुशालदास म्हणाला. दिवसा पाऱ्याचे काम करणारा माणूस येथून सहा वाजता जातो आणि पुढलं दार बंद करतो. पण या इमारतीत राहणाऱ्या प्रत्येक माणसाजवळ त्या दाराची चावी आहे. पण मला चावी कशी मिळणार? माझ्याकडून. पण तिच्याबरोबर आणखीन कोणी नाही अशी तुझी खात्री आहे ना? नव्याण्णव टक्के खात्री आहे. पूर्ण खात्री नाही, पण त्या एका टक्क्याच्या अनिश्चिततेसाठी तुला दहा हजार रुपये देण्यात येणार आहेत. त्या दुसऱ्या माणसानं काही उत्तर दिलं नाही. ज्याचं तो काम करत होता तो माणूस किती निर्दयी आहे हे त्यानं पूर्वी ओळखलं होतं. तुला ते काम एकतर आज रात्री किंवा उद्या रात्री केलं पाहिजे, खुशालदास म्हणाला. मला वेळेची आवश्यकता आहे. तुला पुरेसा वेळ देण्यात आलेला आहे. आणखीन काही? समजा मला ते काम जमलं नाही तर? ते काम जमवण्यासाठीच तर तुला पैसे देण्यात येणार आहेत. भाई भाईंदरे अंधारात एका बंद दुकानाच्या दारात उभा होता. येत्या पंधरा मिनिटात त्यानं तीन वेळा आपल्या घड्याळाकडे पाहिलं होतं. रस्त्यावरील दिव्याच्या प्रकाशात घड्याळाचे काटे जेमतेम दिसत होते. आता बारा वाजायला दहा मिनिटं बाकी होती. त्यानं कोटाच्या खिशात हात घालून आतल्या चावीशी चाळा करण्यास सुरुवात केली. तो विचार करत होता, हा खुशालदास खरोखरीच कोण असावा आणि एका वृद्धेचा खून करण्यासाठी तो दहा हजार रुपये द्यायला का तयार होता? त्या म्हातारीच्या इतक्या तडकाफडकी मृत्यूची काय आवश्यकता होती? दहा हजार ही अशी रक्कम होती की त्यासाठी माणसानं त्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर होय म्हणून दिलं असतं.
तो खून करण्यास सुद्धा तयार झाला असता. आणि गंमत अशी की जिचा खून करायचा होता ती वयस्क होती, म्हणून भाईंदरे चिंता करत होता. जर ती तरुण असती किंवा कोणत्याही वयाचा पुरुष असता तर त्याला ते काम करताना तितकं वाईट वाटलं नसतं. पुन्हा त्याने घड्याळाकडे पाहिलं. आता बारा वाजायला पाच मिनिटं होती. आता त्यानं सुरुवात केली असती तर त्याला कोणी अडवलं नसतं, पण ठरवलेली वेळ चुकवली तर कदाचित काहीतरी घोटाळा व्हायचा अशी त्याच्या मनाला भीती वाटत होती. दहा हजार रुपयात तो खूप चैन करू शकला असता. कदाचित त्याला रंगीचं प्रेम विकत घेता आलं असतं. बारा वाजले. त्यानं आपल्या कोटाची कॉलर वर चढवली आणि वरची बटणं लावली. डोक्यावरील टोपी घट्ट बसवली. त्यावेळेला थोडा पाऊस पडत होता. हे त्याच्या दृष्टीनं भाग्याचंच होतं, कारण कोणीही रस्त्यावरून गेलं तर त्या पावसापासून बचाव होण्यासाठी डोक्यावर छत्री धरून किंवा अंगावर रेनकोट चढवून खालच्या मानेने जाणार होतं. एक टॅक्सी रस्त्यावरून गेली आणि नंतर भाईंदरेने आपली अंधारातील जागा सोडली. असलं काही करताना त्याला नेहमी थोडी भीती वाटत असे, पण आज जवळच्या चावीनं त्या इमारतीचं पुढील दार उघडताना त्याचे हात कापत होते. त्यानं आत जाऊन दार बंद केले. नंतर लिफ्टचा उपयोग न करता तो जिन्याने वर जाऊ लागला. दुसऱ्या मजल्यावर पोहोचला. आता फक्त एकच जिना चढल्यानंतर त्याला त्याच्यावर सोपवण्यात आलेली कामगिरी पार पाडायची होती. तो तिसऱ्या मजल्यावर पोहोचला. डाव्या बाजूच्या कोपऱ्यात त्या बाईची जागा होती. आपण आतापर्यंत त्या बाईचं नाव विचारलं नव्हतं हे त्याच्या लक्षात आलं, पण दारावर नाव होतं आणि ते त्यानं वाचलं, श्रीमती जमुनाबाई शृंगारपुरे. आणि कोणीतरी तिच्या प्रेताची किंमत दहा हजार रुपये ठरवली होती. त्यानं दारावरील घंटी वाजवली आणि त्यावेळी खालच्या मजल्यावर कोणी फोनोग्रामचा रेकॉर्ड वाजवत होतं त्याचा आवाज त्यानं ऐकला. त्यानं शिवी हसडली. जर कोणी आजूबाजूला राहणाऱ्या माणसानं दार उघडून बाहेर डोकावलं तर? त्यानं काही वेळ वाट पाहून पुन्हा घंटीचे बटन दाबले. दार थोडेसे उघडले गेले. आत साखळी लावली होती, त्यामुळे ते ढकलून जास्त उघडले जाणार नव्हते. आणि कोणीतरी बाईने विचारलं, काय आहे? त्या म्हातारीचा आवाज चांगला ठणठणीत होता आणि भाईंदरे म्हणाला, बाई, तुम्हाला जागे करावे लागले याबद्दल मला वाईट वाटतंय, पण तुमचं काम काय आहे? माझं नाव आहे इन्स्पेक्टर शंकरराव वाटवे. हे माझं कार्ड. म्हातारीनं दाराच्या फटीतून आपला हात पुढे करत ते कार्ड बघितलं. त्यांना आपल्या जवळचं बनावट कार्ड तिच्या हाती दिलं. म्हातारी इतकी सावध होती हे पाहून त्याला अतिशय वाईट वाटलं. ती मूर्ख किंवा अजागळ असती तर बरं झालं असतं. तिनं ते कार्ड वाचलं आणि परत केलं. खिशात घालीत तो म्हणाला, बाई, मी आता आलो तर चालेल ना? का? बाजूच्या जागेत चोरी झाली आहे आणि आम्हाला वाटतं की तो चोर बाहेरच्या बाजूने पळ काढण्याचा प्रयत्न करत आहे, पण दातार तर बाहेरगावी आहेत.
क्षणभर त्याला तिच्या बोलण्याचा अर्थ समजला नाही. नंतर त्यानं आपली चूक सावरण्याचा प्रयत्न केला. तो म्हणाला, बाई, मला ते माहीत आहे, पण समोरच्या लोकांनी त्या जागेतील आवाज ऐकले आणि दातार बाहेरगावी गेलेत हे माहीत असल्यामुळे आम्हाला टेलिफोन केला. जर आपण जरा घाई केली तर. म्हातारीनं साखळीची कडी काढली आणि दार उघडलं. त्यानं तिच्याकडे पाहिलं. तिची उंची पाच फूटच होती आणि ती फारशी लठ्ठ नव्हती. तिचा चेहरा बुद्धिमान होता आणि तिचे कपडे साधे पण व्यवस्थित होते. आत या, तुम्हाला मी बाहेरच उभं ठेवलं याबद्दल वाईट वाटतंय, पण रात्रीच्या वेळी माणसाला सावधगिरी बाळगावी लागतेच आणि त्यातून तुम्ही एकट्याच आहात, महेंद्रे म्हणाला. तुम्हाला ते कसं समजलं? ती म्हातारी शेराला सव्वा शेर ठरणार अशी त्याला भीती वाटू लागली. तो म्हणाला, खालच्या मजल्यावरच्या मंडळींनी काहीतरी सांगितलं. कोणी वाचाळांनी? त्या मेल्याच्या तोंडाला काही राहतच नाही. बाई, मी तुमच्या पाठीमागच्या खोलीत जाऊ का? हो, जा ना. तो उजवीकडे वळला. ती माझी पुढली खोली आहे. ती त्याच्याकडे टक लावून पाहत म्हणाली, तुम्ही जर वाचाळांची जागा पाहिली असली तर अगदी ती तशीच व्यवस्था इथे आहे. त्याच्या अंगाला घाम फुटला होता. म्हातारी धूर्त आहे हे पाहून त्याला तिचा रागही येऊ लागला होता. तो म्हणाला, बाई, तुम्हाला जर सत्य सांगायचं झालं तर आम्ही इथे आल्यापासून माझी इतकी धावपळ उडाली आहे की मी पायाने चालतोय की डोक्याने तेच मला समजत नाहीये. मी पाठीमागची खिडकी उघडू का? त्यानं आतल्या खोलीत गेल्यानंतर विचारलं. उघडा, पण आधी त्या काठावरील कोंड्या खाली काढून ठेवा. त्यानं त्या उचलल्या आणि टेबलावर ठेवल्या. तुम्ही कोंड्याखालच्या रबराच्या चकत्याही उचलायला हव्या होत्या, माझं टेबल खराब होईल, ती म्हणाली. मोठ्याने हसावं असं त्याला वाटलं. तो तिला ठार करण्यासाठी आला होता आणि ती आता मरण्याच्या बेतात होती. तेव्हा कोंडीखाली रबराची चकती नसली म्हणून काय बिघडणार होतं? आता त्या टेबलाला डाग पडले काय किंवा ते मोडलं काय? पण त्यानं त्या खिडकीच्या काठावरील दोन गोलाकार रबरी चकत्या उचलल्या आणि त्या टेबलावर ठेवल्या. नंतर त्यावर कोंड्या ठेवून त्या टेबलावर ठेवल्या. तेव्हा म्हातारीचं समाधान झालेलं दिसलं. त्यानं खिडकी उघडली. तेथून पाठीमागला भाग दिसत होता. त्यानं डावी उजवीकडे पाहिलं आणि मोठ्याने म्हणाला, अरे तो पहा चोर तो. म्हातारी जवळ आली आणि त्यानं त्याच्या बाजूनं तिनेही आपलं डोकं खिडकी बाहेर काढलं. मला तर काही दिसत नाहीये, ती म्हणाली. तुम्ही डाव्या बाजूला पहा, तो म्हणाला. आणि जणू काय तिला व्यवस्थित पाहता यावे म्हणून तो मागे झाला. आणि नंतर त्यानं त्वरेने पाठीमागून तिचे दोन्ही पाय घट्ट पकडले आणि तिला जोराने खेचले. तिथल्या सिमेंटच्या जमिनीवर लाकडी ओंडक्याप्रमाणे जोरात आदळताना ती म्हातारी फक्त एकदाच किंचाळली. तिची सर्व हालचाल थंडावली होती. नंतर तिनं त्या खोलीतील दिवा लावला हे त्याच्या लक्षात आलं. तो भयंकर घाबरला. जर त्या प्रकाशामुळे समोरच्या खिडकीतून कोणी पाहिलं असेल तर?
चंद्रवदन त्या बैठकीच्या खोलीतील आराम खुर्चीवर बसून सिगरेट ओढत होता. कुठेतरी बाहेरगावी जावे असं त्याला वाटत होते. मुंबईपेक्षा बाहेरगावी तो लिहायला घेतलेली कादंबरी चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकत होता. टेलिफोनची घंटी वाजली. त्यानं आळसानेच रिसिव्हर उचलला आणि कानाला लावून म्हणाला, मी चंद्रवदन, मला तुझ्याशी बोलायचं होतं. तो आवाज महिपतरावांचा होता आणि नेहमीपेक्षा जास्त कर्कश होता. चंद्रवदनाने जोरात सिगरेट ओढायला सुरुवात केली. तू आहेस ना? आहे. तू मला उत्तर का देत नाहीस? तुम्ही मला प्रश्न नाही विचारला. आपल्याला कधी भेटता येईल? आपल्याला थंडी वाऱ्यात, भर पावसात किंवा कडक उन्हाळ्यातही भेटता येईल. पण काही घडलंय का विशेष? कदाचित घडलं असेल. ते सत्यवान शृंगारपुरे प्रकरण काय? हो, तेही असेल कदाचित. तर मग तुम्ही इथे जेवायलाच या. आज माझ्या पंक्तीला कोणत्या माणसाला घ्यायचं हेही मी विचारच करत होतो. त्याच्यापूर्वी तुला वेळ नाही का? अर्थातच नाही. मी लेखक आहे हे विसरू नका. महिपतराव काहीतरी वेडेवाकडे बोलले. नंतर त्यांनी बोलणं बंद केलं. चंद्रवदन सत्यवानाच्या प्रकरणाबद्दल विचार करू लागला. केवळ महिपतरावांना खिजवण्यासाठी त्यानं ते सत्यवानाचे प्रकरण आहे काय असं विचारलं होतं आणि तसे असेलही कदाचित असं महिपतराव म्हणाले होते. म्हणजे पुन्हा ते प्रकरण उपस्थित होणार का काय? भाईंदरे आपल्या जुनाट मोटारीनं दांड्याच्या समुद्रकिनाऱ्यावर पोचला. त्याच्या पाठीमागे दांडे गावात राहणाऱ्या कोळ्यांच्या झोपड्या होत्या आणि समोर समुद्रकिनाऱ्याने थेट बांद्र्यापर्यंत जाणारा रस्ता होता. त्या तसल्या ठिकाणी तो आला नसता, पण त्याला अद्याप आठ हजार वसूल करायचे होते. असल्या थंडी वाऱ्यात आणि रात्रीच्या वेळी त्याला त्या ठिकाणी यावे लागले म्हणून तो चिडला होता. त्यानं त्याच्यावर सोपवलेलं काम पूर्ण केलं होतं. आता उरलेली रक्कम त्याला कोणत्याही हॉटेलात देता आली असती. त्याऐवजी त्या खुशालदासानं त्याला त्या ठिकाणी बोलवलं होतं. तो हळूहळू पावलं टाकत चालला होता. त्याला त्या वाटेनं कोणी येताना जाताना दिसत नव्हतं. त्याच्या डाव्या हाताला स्मशान होतं आणि त्याला ते वातावरण आवडण्यासारखे नव्हते. पोलिसांनी कितपत प्रगती केली असावी त्यांच्या तपासात? त्यानं तर आपलं काम सफाईने केलं होतं आणि त्या गोष्टीशी त्याचा संबंध जोडणारे काही मागे राहू दिले नव्हते. पण कधीकधी पोलीस अगदी शून्यातूनही ब्रह्मांड निर्माण करतात, तेव्हा ते उरलेले आठ हजार रुपये घेऊन मुंबईहून शक्यतो दूर जावं असंच तो विचार करत होता. ते डाव्या बाजूचे स्मशान पाहून भाईंदरेला कसंसंच वाटलं आणि त्यानं खिशातील रुमाल काढून कपाळावरील घाम पुसायला सुरुवात केली. आणि अचानक त्याच्या पाठीमागे झालेल्या आवाजामुळे तो इतका दचकला की जणू काही स्मशानातूनच एखादे भूत बाहेर पडून त्याच्या पाठीमागे उभे राहिले होते. तुला उशीर झाला, तो आवाज खुशालदासचा होता. भाईंदरेने आपल्या मनगटावरील घड्याळाकडे पाहिले आणि तो म्हणाला, फक्त दहा मिनिटं जास्त झाली आहेत. चालत यावे लागले त्यामुळे उशीर झाला. बस स्टँडपासून ही जागा फार दूर नाही, खुशालदास म्हणाला. पण माझ्याजवळ मोटर असताना मी चालत येण्याची गरज काय होती? तुम्ही पैसे आणलेत काय? तुला रिपोर्ट द्यायचा आहे का? खुशालदासने विचारलं. या माणसानं आपल्यावर निष्कारण हुकूमत गाजवावी याचा भाईंदरेला राग आला. तो जरा दमातच म्हणाला, काम झालं आहे. आणि आणि काय असणार? त्या म्हातारीनं तोंडाची थोडी हुशारी दाखवली. नंतर मला आत घेतलं आणि आम्ही पाठीमागल्या खिडकीतून बाहेर डोकवत असताना काय घडत आहे समजण्यापूर्वी मी तिचे पाय धरून तिला तोंडघशी आपटले. खुशालदासनं आपली सिगरेट केस बाहेर काढली. त्यातील एक भाईंदरेला दिली आणि नंतर आपल्या सिगरेट लायटरने दोघांच्याही सिगरेट पेटवल्या. नंतर त्यानं विचारलं, तुला आत जाताना कोणी पाहिलंय का? हे पहा, मी काही नवशिका आणि मूर्ख नाही. माझं काम कसं करायचं हे मला बरोबर समजतं. त्यासाठीच तर मला जास्त पैसे देण्यात येतात. मित्रा, मी तुझ्या धंदेवाईक चातुर्याला कमी लेखत नाही, पण आत गेल्यानंतर काय घडलं हे मला समजलं पाहिजे, खुशालदास म्हणाला. मी जिन्याने वर गेलो. नंतर तिचं दार ठोठावलं. तिनं बरीच चौकशी केली आणि नंतर मला आत घेतलं. आत गेल्यानंतर मी पाठीमागल्या खोलीची खिडकी उघडली आणि मी त्या खिडकीतून बाहेर डोकवत असताना तिचे पाय धरून तिला मागे खेचले. तुला तिथून बाहेर पडताना काही त्रास झाला काय? तुम्ही संध्याकाळची वर्तमानपत्र वाचत नाहीत का? भाईंदरेने उलट विचारलं. आज सकाळी साडेसात वाजेपर्यंत म्हातारी मेली हे शेजाऱ्यांना सुद्धा समजलं नव्हतं. छान, खुशालदास म्हणाला. शेवटी तुमचं समाधान झालेलं पाहून मला आनंद होतोय. आता ते आठ हजार द्या. तयार आहेत. मग ते बाहेर काढा आणि येथून जितक्या लवकर दूर जाता येईल तितकं मला आवडेल. ही जागा मला आवडत नाही. तुला नैसर्गिक सौंदर्याची आवड दिसत नाही. नैसर्गिक सौंदर्य? चिडून भाईंदरेने विचारलं आणि स्मशानाकडे पाहत त्यानं सिगरेटचा जोराचा झुरका ओढला. एकाएकी त्याला गरगरायला लागलं आणि घसा कोंडल्यासारखा झाला. हातातील सिगरेट फेकून देऊन त्यानं दोन्ही हात आपल्या गळ्याकडे ठेवले आणि तो त्या अवस्थेत खाली कोसळला. खुशालदास खाली वाकला. त्यानं आपल्या खिशातून एक पिस्तूल बाहेर काढलं आणि ते भाईंदरेच्या मानेला टेकून चाप दाबला. थोडासा आवाज झाला. भाईंदरे तात्काळ ठार झाला होता. खुशालदासनं आजूबाजूकडे पाहिलं. नंतर ते प्रेत खेचीतच समोरच्या धक्क्याकडे नेलं आणि खाली पाण्यात टाकलं. नंतर तोही खाली उतरला. त्या धक्क्याच्या पलीकडच्या बाजूला त्यानं एक खड्डा खणून ठेवला होता. त्या खड्ड्यात भाईंदरेचे प्रेत ठेवल्यानंतर त्यानं तो बाजूच्या वाळून आणि दगडाने भरला. कधीतरी ते प्रेत उघडकीस येणार होते. त्या गोष्टीची खुशालदासला पर्वा नव्हती.
प्रेताची चिरफाड करून तपासणी करणाऱ्या डॉक्टरांना तेथे हजर असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी विचारले, ती खाली पडल्यामुळे मेली की काय? पाय घसरून पडल्यामुळे अनेक माणसं मरतात, डॉक्टर म्हणाले. खाली आपटताच तिचं डोकं जमिनीवर आदळलं आणि तिचा प्राण गेला. वयाच्या मानानं तिची प्रकृती चांगली होती. ती पाय घसरल्यामुळे पडली असावी का? इतर कोणाच्याही ते लक्षात आलं नसतं, पण मला तिच्या दोन्ही पायांवर किंचित खरचटल्याच्या खुणा आढळल्या आहेत. मी खरचटणे म्हणतोय, पण खरं म्हणजे जणू काय तिचे पाय पाठीमागून घट्ट पकडून तिला खेचण्यात आलं असावं. डॉक्टर, जरा तुम्ही स्पष्ट सांगा, काय घडलं असावं असं तुम्हाला वाटतं? बाजूला राहणाऱ्या एका माणसाला झोप लागत नाही आणि त्यानं गेल्या रात्री बारा वाजून बारा मिनिटांनी किंकाळी ऐकली असं मला सांगण्यात आलंय आणि ती वेळ माझ्या वेळेशी बरोबर जुळते. डॉक्टर म्हणाले, ही म्हातारी बारा वाजून बारा मिनिटांनी मरण पावली यात शंका नाही. आता मध्यरात्रीच्या वेळी ही साठ वर्षाची म्हातारी खिडकीतून का डोकवत होती? तिनं बाहेरचा काही आवाज ऐकला होता का तिला तसं कोणी सुचवलं होतं? त्यावेळी तिच्याबरोबर कोणीतरी होतं असं आपण गृहीत धरूया. ही म्हातारी खिडकीतून खाली वाकून पाहत असताना त्याच माणसानं तिला पाठीमागून खेचलं असणार असं आपण गृहीत धरलं तर तिच्या दोन्ही पायांवर असणाऱ्या खुणांचा उलगडा होतो. तसं झालं म्हणताय? पोलीस अधिकाऱ्यानं डोकं खाजवत विचारलं. डॉक्टर हसून म्हणाले, तसंही घडलं असेल कदाचित.